दुष्काळ भाग पाहणीसाठी केंद्रीय पथक बीड जिल्हा दौऱ्यावर आहे. यावेळी शेतकऱ्यांनी केंद्रीय पथकासमोर आपल्या समस्या सांगितल्या. पिण्यासाठी पाणी मिळत नाही, पीक हातचं गेलं आहे, रेशन वेळेवर मिळत नाही, पीएम किसानचा लाभ नाही असं दुष्काळ पाहणी दौऱ्यादरम्यान शेतकऱ्यांनी आपली खंत बोलून दाखवली.
रेशन नाही, अनुदान नाही, हे आणि ते पी एम किसानचं नाही, पाणी प्यायचं नाही, चारा नाही. हं.
बोल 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 बोल.
पिकाची परिस्थिती काय आहे?
पिकाची काय परिस्थिती आता? काय पिकच नाही, सगळं करपून गेले पिकं,
बोल बोलतो रे तो वाद देणे मला.
सगळे करपून गेले पिकं.
केंद्रीय पथक आलं होतं आता.
अहो, त्यांना ते बोललो ना त्यांना ते, हो सांगितलं त्यांना आम्ही. हो, पाणी प्यायचं नाही, मोदीचे पैसे भेटत नाहीत, हे अशी पिकाची अवस्था असली आहे.
इथलं प्रशासन तर सगळं दिलंय म्हणून सांगतंय.
आम्हाला नाही तर ना वरून.
आम्हाला नाहीतच नाही इथं, काहीच नाही ना आम्हाला.
अच्छा, काय मागणी मग तुमची आता?
हो, आमच्या आता आम्हाला काय ते आम्हाला रेशन भेटावं महिन्याच्या महिन्याला, पिण्याचं पाणी भेटावा, पी एम किसानचे आम्हाला पैसे भेटावा,
हा हा हा.
अन्नदान
अनुदान काय आहे ते आम्हाला भेटावा. हे पिकं दुष्काळी आहे, आम्ही मजूर करू करून मरायला लागलो, तर आम्हाला पियाला पाणी नाही, पिकाचा विमा भेटावा.
शेतकरी भेट विमा.
नाव सांगा.